सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. थंडी कुठे कुठे कमेंट करून नक्की सांगा आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती, ज्याचं नाव आहे My Kiran blogs. तर सगळे महाराष्ट्रातून आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा. सपोर्ट करा, लाईक करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला बघू अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही तर लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा.
हा ना.
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. सूर्यफूल
काय
हा हा.
जेवायले मी.
तिला दीदी म्हण नाही दादा. आणि तुझी मोठी बहीण आहे ती. एवढं नको घेऊ, ठेव. उगाच खाय.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
इकडे ये.
मला फोन दे.
अलीकडे.
जेवण वगैरे झालं का मित्रांनो? कमेंट करून सांगा.
तुझी भाजी घे रस्सा.
लाईक झाले आहे, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल आभारी आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आरक्षणाच्या आधारे दाबलं जाईल अशा प्रकारची आपल्या इथली परंपरागत धर्म किंवा जात संस्कृती आपण पाहतो.
मी लाईक केलं, ओके, thank you,
ती तोडून काढण्यासाठीच मग हे आरक्षणाचा विषय आलेला आहे.
पुन्हा तेलकट फोन दिला.
त्याच्यामध्ये मग ठीकठाक काढण्यात येतं, कारण ज्यांचं आरक्षण असेल त्यांनाच महापौर होता येईल.
नको अंड्याची भाजी त्याला सांगतो.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आता जर एस टीचे कॅन्डिडेट जर नसतील एकनाथ शिंदेकडे किंवा भाजपकडे, तर मग ज्या पक्षाकडे नगरसेवक असतील त्यांचा महापौर होईल आणि मग ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर होऊ शकतो.
जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
आवाज कमी करा ना. आवाज कमी करा जरा.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
आणले गेलेले नाहीये, कारण खूप कळीबळीच्या वातावरणामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे.
होय हो, आमच्या झालं. कधी येणार लातूरला?
आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दावोसला आहेत आणि ते दावोसहून सुद्धा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी फोनवरती संपर्कात असून त्यांच्यामध्ये दिवसातनं किमान एकदा तरी राज्याच्या अनेक विषयांवर तसेच महापालिकेच्या विषयावरही त्यांची चर्चा होते.
सध्या तर आता लातूरला काही काम नाही आपलं.
आणि त्यामुळे महायुतीचे एकशे अठ्ठावन्न.
नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी निवडून आले असल्यामुळे
पप्पा, माझं ते नाही का ते शंभर फॉलोअर त्या आयडीवर, त्या आयडीवर एक व्हिडिओ कितीला गेला आहे का?
चला लवकर. हम्म हम्म लागली बघायला ते त्याने बंद होते मग आयडिया तसं ना.
एट हंड्रेड फिफ्टी सेवन ला गेलाय. Eight hundred fifty seven hundred fifty seven
Eight hundred आठ हजार हा
हंड्रेड म्हणजे शंभर.
ए एक हंड्रेड.
नाही,
आठशे. या लवकर लवकर सगळ्यांनी. असं कुठं असतंय हो की <laughs> चिकन करतो हो का?
आठशे
येऊ नक्की येऊ, कधीतरी येऊ, भेटू कधीतरी.
आठशे सत्तावन्न ला गेलाय.
हम्म
मम्मी चालला आता यो.
किती जणांनी पाहिलंय?
कधी काल आहे?
सकाळी.
सकाळी नाही, आता काढलाय.
आता सात वाजता.
हा मग ते सातच्या दरम्यान त्याच्यावर व्हिडिओ टाकायचे, मग बरोबर चालतं.
कितीला गेलाय पुढे?
हो.
चला लवकर लवकर या. का हो मग काय येऊ घ्यायला मुंबईला?
किती सांग ना कोण?
हजारच्या आसपास
<laughs> हो का?
आठशे सत्तावन्न. राहू दे, जाईन ते हजार दोन हजार लोक.
लाईक बी बऱ्याच आल्यात.
या मुंबईला येतो मग ठाण्याला घ्यायला. चालेल या. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या. कुठे सूर्यफूल सगळं खाल्लं काय तू?
हम्म.
संविधान घेऊन पळाला. आणि पप्पा त्या आयडीवर स्टोरी किती जण पाहतात? शंभर लोक पाहतात.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट. कुठे गेली युट्यूब मंडळी बाबा? बघ जिजे
नाही.
दाखव इकडं.
तिथं जागा आहे जायला
नाही.
चला लवकर लवकर.
दाद्या?
हाय.
ते केक बीक माग बसू नको तू माग.
काल तर नुसताच गॅस दाखवला बाबा लाईव्हला. नाही लाईव्हच चालू होता. चला पटापट पटापट लवकर लवकर या सगळ्यांनी. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
उद्या चाय.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
ए, शाळा जाताना चहा प्यायला प्यायचा. हा का?
पाच पाच वाले बिस्किट न्यायचे दोघांनी, एक एक.
होय का? होय.
हा का?
शाळा बिस्किट नाही एवढे.
कोण बोललं?
खाऊ देतात, लय देतात.
नाही.
लाईक
डब्यात न्यायचे.
बघ संविधान आहे, बारीक पहिले भारी दिसायला आहे ना.
केलं, thank you. लाईव्हला या पटापट. सपोर्टिंग कमेंट
संविधान, संविधान, संविधान.
तुझी शेव आहे त्या
सगळ्यांनी पटापट लाईव्हला या. कुठे गेली लाईव्हची मंडळी बाबा आपली?
कुठे ती शेव दे त्या मागलची.
लसूण शेव नको.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळं खाऊन टाकलंय मी म्हणतो सूर्यफुलच आहे.
मिक्स भारी शेव आहे. हिवाळी
या लवकर लवकर सगळेजण.
एवढ्या कागदात आहे तिथं.
कुठे आहे का? तुझं नाही मग शेव.
<laughs>
बारीक शेव आहे.
हा ना.
तपासलं जाईल असं आश्वासन देऊन समाधान सरवणकरांना अशा गोष्टी
अय.
ए
माध्यमांसमोर न
स्वागत आहे, स्वागत आहे. अरे या या या. बाबाचा घसा दुखन, घसा नाही दुखणार, टेन्शन नका घेऊ आपला.
आई बाबा वा.
चला पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. Thank you supporting comment, धन्यवाद. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळेजण पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा सगळेजण.
काय बी खायचं असतंय, खाय.
शेव खायला या.
ए दादा, घर बघ ना किती छान होते. गुडे, ए गुडे, शेव खायची का?
लसूण शेव आहे. हा नंतर लसूण शेव का
संविधान त्या टी शर्टवर नाव काय सांगते?
सांग दादा नाव.
मला तर
चला पटापट पटापट.
वाच ना. हे बघ,
पॉसिबल मी वाचलंय ना आता.
पॉसिबल कशाला नाही. हे एम इकडं
ते सोडून.
इम्पॉसिबल आहे.
हा. ऐ तू मी वाचलंय लगे.
आणि हे ए बरं, हे थांब, हे हे.
शायनिंग.
हे
The note.
तिचं काय नको ऐकू
Correct not.
गेले बाबा सगळे, कुठे गेले बाबा?
It's.
It's not.
या हो यूट्यूब मंडळी लवकर लवकर.
It's not.
It's not.
हा.
ए, हे नाव काय आहे? ते म्हणते it's not आहे.
It's not.
आणि पप्पा, ते पुढचं पॉसिबल आहे ना?
दहा त्याला कळायला लागली इंग्लिश थोडी थोडी.
मी वाचलंय तवा. हा ना तो.
Nikki.
काय बघू?
मिल्क.
दाखव एकदा.
त्याच्याकडे काय बघायली?
पॉपकॉर्न.
ए, याला इंग्लिश काय लक्ष नाही शाळेवर. अजून कुठं आहे का नाव?
थांब जरा, याच्यावर कोणी.